मंडळी, ठाकरे बंधूंच्या मेळाव्याला 2 दिवस उलटले आहेत, मात्र अद्यापही त्यांच्या एकत्र येण्याची चर्चा जोरात सुरू आहे. असं असताना मनसे प्रमुख राज ठाकरेंनी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना महत्त्वाचे आदेश दिले की युती संदर्भात कोणीही बोलू नये, बोलण्याआधी मला विचारावं, असे आदेश राज ठाकरे यांनी दिले आहेत. त्यामुळे राज यांच्या मनात नेमकं काय चाललं आहे असा प्रश्न अनेकांना पडला आहे. युती संदर्भात कोणीही बोलू नये, कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी युती संदर्भात बोलताना आधी मला विचारावं, असं फरमान राज ठाकरे यांनी काढलं आहे. त्यामुळे मनसेसोबतच शिवसेना उबाठाच्या पदाधिकारी आणि नेत्यांच्या मनातही संभ्रम निर्माण झालेला आहे. तर मंडळी नमस्कार, मी श्याम आणि तुमचं स्वागत आहे तुमच्या स्टारकिडा या चॅनलमध्ये. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे सुरुवातीला एकत्र होते, परंतु त्यांच्यात नेमकी फूट कशी पडली ते सुरुवातीपासून पाहूयात. महाराष्ट्राचं राजकारण 80 ते 90च्या दशकात ज्या घरातून वाढत होतं, ज्या घरातून आकार घेत होतं, ते घर म्हणजे राजेश ठाकरे वाडा, दादरच्या शिवसेना भवनाचं केंद्रबिंदू. त्या काळात दोन तरुण सतत एकत्र दिसायचे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे. एका बाजूला राज ठाकरेंच्या जाहीर सभा, व्यंगचित्र आणि जबरदस्त वक्तृत्व, तर दुसऱ्या बाजूला उद्धवजी, जे की शांत, संयमी, व्यवस्थापनाची जाण असलेला नेता. माध्यमांतून अशी देखील चर्चा असायची की राज ठाकरेंमध्ये बाळासाहेबांची झलक आहे. उद्धवजी मात्र आपले अधिक स्थिर पण भावनिक असायचे. तर आता एक प्रश्न पुढे निर्माण होतो की बाळासाहेबांचा वारस नक्की कोण? शिवसेना सुप्रसिद्ध होती ती बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी बिनधास्त शैलीसाठी. काही लोकांना आणि पक्षात असलेल्या अनेक कार्यकर्त्यांना असं वाटायचं की राज ठाकरे हेच बाळासाहेबांचे खरे वारस होय. पण तसं झालं नाही. बाळासाहेबांनी स्वतःच्या मुलाला म्हणजेच उद्धव ठाकरे यांना पक्षाची सूत्र सोपवली. त्यामुळे आता सुरू झाला होता नवीन वाद राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामधील. राजने सुरुवात केली जोरदार भाषणं, व्यंगचित्रातून टीका आणि युवा सेना मार्फत संघटन. तर इकडे उद्धवने घेतली पक्षातल्या जुन्या जाणत्यांची, कार्यकर्त्यांची आणि जुन्या नेत्यांची साथ. त्याचसोबत अधिक संयमी नेतृत्वाची भूमिकाही उद्धव ठाकरे यांनी घेतली. राज ठाकरे यांना वाटू लागले की त्यांचं महत्त्व आता शिवसेनेत कमी होत जात आहे. त्यामुळे अखेर त्यांनी 2006 साली पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि 2006 मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना या नवीन पक्षाची त्यांनी स्थापना केली. आणि हाच तो क्षण होता जेव्हा ठाकरे कुटुंबातील बंधुत्वाचं नातं राजकारणाने उद्ध्वस्त करून टाकलं होतं. आणि पुढची 18 ते 20 वर्ष संघर्ष, टीका आणि सामर्थ्य अशी होती. राज यांनी सुरुवातीला मराठी युवकांसाठी आक्रमक आंदोलने केली. मुंबईतील उत्तर भारतीय प्रकरणं चर्चेत आली. उद्धव ठाकरेंनी पक्षाचं संयमी रूप टिकवून 2019मध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून मुख्यमंत्रीपद मिळवलं. दोघांमध्ये सभांमधून एकमेकांवर थेट टीका, कडवट शब्द आणि सार्वजनिक शत्रुत्व झळकत राहिलं.
एकाने दुसऱ्याला मूग गिळलेली मांजर म्हटलं तर दुसऱ्याने उत्तर दिलं, माझं शिवसेना पण माझ्या रक्तात आहे आणि हे मी दाखवून देईन, असं त्यांचं राजकारण चालू असायचं. आणि आता तब्बल 18 ते 20 वर्षानंतर हे दोन भाऊ पुन्हा एकत्र मंचावर आले आहेत. ज्या गोष्टींचा विचार कोणीही केला नसेल ती गोष्ट घडली. काहीतरी मोठं घडतंय आणि महाराष्ट्र पुन्हा एकदा ऐकायला लागलाय की ठाकरे नाव जर एकत्र आलं की वादळ येतात. पण ही गोष्ट कितीपत खरी ठरणार हे पुढे आपल्याला कळणारच. 18 ते 20 वर्षापासून ज्यांचं राजकारणाने नातं दुरावलं होतं त्या ठाकरे बंधूंमध्ये 2025मध्ये अखेर पुन्हा संवाद सुरू झाला. आता प्रश्न उभा राहतो की काय बदललं, काय घडलं की ज्यामुळे दोन कडवट प्रतिस्पर्धी पुन्हा एकत्र आले. तर बघा, महाराष्ट्र ही एक भौगोलिक ओळख नाही, तर ती एक सांस्कृतिक जाणीव, एका भाषेची, एका अस्मितेची आणि स्वाभिमानाची उभी हाक. आता एक मुद्द्याकडे आपण लक्ष देऊयात, केंद्र सरकारचा भाषिक फॉर्म्युला. 2024च्या उत्तरार्धात केंद्र सरकारने त्रिभाषा फॉर्म्युला लागू करण्याचे संकेत दिले होते. या धोरणानुसार हिंदी भाषा प्राथमिक व माध्यमिक शिक्षणात बंधनकारक करणे, शासकीय कार्यालयांमध्ये हिंदीचा वाढता वापर, केंद्रांच्या सर्व परीक्षांत हिंदीला प्राधान्य, ह्या सर्व गोष्टी ऐकल्यावर महाराष्ट्रात फक्त टीका नाही तर मराठी मनात असंतोषाचा आणि आगीचा स्फुल्लिंग पेटला. आपली भाषा मागे पडते का? मुंबईत नोकऱ्यांमध्ये मराठी युवक कमी का? आमच्या राज्यात का हिंदी लादली जाते? काय हे आता आपलं राज्य उरलं आहे? शाळांमध्ये आमच्या मुलांना आता हिंदीत शिकवणार का? अशी अनेक प्रश्न मराठी माणसांच्या मनात आता यायला लागली. आता 2025मध्ये उद्धव ठाकरे यांनी पहिल्यांदा खुला विरोध केला. हिंदी आमची शत्रू नाही, पण तिचं राज्य आमच्यावर लादू नका, असं त्यांनी आपल्या भाषणात म्हटलं. आणि त्यांच्या भाषणांमध्ये वारंवार मराठी अस्मितेचा मुद्दा पुढे आला आहे. त्यांनी मराठी भाषा दिनाला सरकारी साजरेपणाच्या पलीकडे नेलं व भाषेचं कायदेशीर संरक्षण मागितलं. तसेच राज ठाकरे यांनी सुद्धा त्यावर आक्रमक प्रतिक्रिया दिल्या. आक्रमक भाषेत सरकारवर हल्ला चढवला. माझ्या राज्यात हिंदीचं बळकटीकरण करणार आणि मराठी भाषा मागे टाकणार हे आम्ही चालवून घेणार नाही, असं राज ठाकरे त्यावेळी म्हणाले. दिल्लीत पाठवलेल्या निवेदनात ते स्पष्ट म्हणाले, जिथे मराठी माणूस 100% आहे तिथे हिंदी लादण्याचा प्रयत्न म्हणजे सांस्कृतिक घुसखोरी आहे. आता आवाज मराठ्यांचा या व्यासपीठावर आलेले ठाकरे बंधू हेच ते वळण होतं जिथे दोघं एकत्र आले होते, उद्धवजी आणि राज ठाकरे. दोघांनीही मराठी भाषेवर होणाऱ्या अन्यायावर आवाज उठवला. मराठी भाषांच्या आवाजासाठी आम्ही पुन्हा एकत्र आलो आहोत, असं उद्धव ठाकरे म्हणाले. म्हणजेच आपल्याला सद्यस्थितीवरून असं पाहायला मिळतं की मराठी माणसांच्या मराठी भाषेच्या प्रेमापोटी ठाकरे बंधू एकत्र आले.
ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या चर्चेनंतर उद्धव ठाकरेंनी युतीचे संकेत दिले, पण राज ठाकरेंनी युतीबद्दल स्पष्ट बोलणं टाळलं. युतीबाबत बोलण्यापूर्वी विचारण्याचे आदेश राज यांनी पदाधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यामुळे संभ्रम निर्माण सध्या होत आहे. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची आणि त्यांच्या एकत्र सभेची चर्चा संपूर्ण राज्यात सुरू आहे. या सभेनंतर विरोधकांनी दोन्ही ठाकरेंना लक्ष्य करण्यास सुरुवात केली आहे. मुंबईच्या वरळीत झालेल्या सभेत शिवसेना उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरेंनी युतीचे स्पष्ट संकेत दिले. एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी, अशा शब्दांत उद्धव ठाकरेंनी युतीचे संकेत दिले. उद्धव ठाकरे युतीवर बोलत असताना राज यांनी मात्र त्यावर कोणतंही भाष्य करायचं टाळलं आहे. शिवसेना उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे वरळीतील कार्यक्रमात भाषण करताना सत्ताधाऱ्यांवर अक्षरशः तुटून पडले. त्यांनी फडणवीस यांचा उल्लेख थेट अनाजी पंत असा केला. आम्हा दोघांमधला अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना लक्ष्य केलं. पण राज ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांवर फार टीका करणं टाळलं. बाळासाहेबांना जे जमलं नाही ते फडणवीसांना जमलं, त्यांनी आम्हाला एकत्र आणलं, अशा खोचक टोला राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लावला. पण राज यांचं उर्वरित भाषण फक्त मराठी भाषा आणि मराठी अस्मिता याच मुद्द्यावर होतं. जय गुजरात म्हणणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा उद्धव ठाकरेंनी जोरदार समाचार घेतला. काले काले गद्दार जय गुजरात म्हणाला, अशा शब्दांत उद्धव ठाकरे शिंदे यांच्यावर तुटून पडले. पण तेच जर पाहायला गेलं तर राज ठाकरे यांनी त्यांना लक्ष्य करायचं टाळलं. त्यामुळे राज ठाकरे यांच्या मनात नेमकं काय चाललंय असा प्रश्न सुद्धा अनेकांना सध्या पडतोय. आम्ही तुम्हाला फेकून देऊ, सोबत महाराष्ट्र काबीज करू, अशी युतीच्या एकदम जवळ जाणारी भाषा उद्धव ठाकरे करत असताना राज ठाकरे यांनी मात्र युतीवर कोणत्याही प्रकारचं बोलणं टाळलं. तर मंडळी, ही युती होईल की नाही हे तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र.